विदर्भाच्या मातीतली एक तेजस्वी कन्या शिवनेरीस काय येते, तिथे भाग्यवंत पुत्रास जन्म काय देते आणि पाहता पाहता रायगडावर महाराष्ट्राला राजा देण्याचं स्वप्न पूर्ण काय करते आणि त्याच रायगडाच्या पायथ्याशी कोणत्याही आसक्तीत न गुंतता पाचाडच्या मातीत शांतपणे विलीन काय होते. सगळंच अद्भुत. सिंदखेड राजा विदर्भात, शिवनेरी पश्चिम महाराष्ट्रात, पाचाड कोकणात, विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण जोडणाऱ्या त्या तेजस्वी स्त्रीचं नाव rajmata जिजाऊ. विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय.